आणि आर्डिनो बोर्ड, ब्रेडबोर्ड आणि जम्पर केबल्स आणि सर्वो मोटरचा वापर करून एक रोबोटिक हँडची प्रतिकृती तयार केली आहे. तर फर्स्ट जॉयस्टिकवरनं आपण त्याचा क्लॉ कंट्रोल करू शकतो. ह्याच्यासाठी प्रोग्रामिंग आर्डिनो I D नावाचं सॉफ्टवेअर आहे, त्याच्यावरनं आपण प्रोग्रामिंग करू शकतो ह्याच्यासाठी. तर ह्याच्यावरून त्याची मुवमेंट आपण कंट्रोल करू शकतो जॉयस्टिकवरनं. जसं की कुठल्याही फॅक्टरी लाईनमध्ये किंवा सप्लाय लाईनमध्ये जसं रोबोटिक्स हँड असतात, तसं ह्याचं एक छोटी प्रतिकृती आहे. आता जर आपल्याला काही पकडायचं असेल तर ह्याच्यासाठी आपण जॉयस्टिक दुसऱ्या जॉयस्टिकचा वापर करून ते टाईट करू शकतो.
आता याच्यात काय काय पार्ट आहेत सांग सर.
इथं आम्ही जॉयस्टिक मॉडेलचा वापर केला. दोन जॉयस्टिक मॉडेल, एक जॉयस्टिक मॉडेलचा वापर करून आम्ही क्लॉची सर्व मोटर कंट्रोल करतोय. तर दुस दुसऱ्या जॉयस्टिक मॉडेलवरनं आपण खालची बेसची सर्व मोटर आणि वरची सर्व मोटरचा आपण कंट्रोल करतोय. इथं आर्डिनो उनोचा बोर्ड बसवला, ह्याच्यावरनं कोड जो बर्न केलेला आम्ही त्या कोडनुसार हे वर्क होतो.
छान. नेक्स्ट.